मित्रांनो, इकडे लक्ष द्या. आम्ही जी स्थळं सांगतो आहे ना, ती पूर्णपणे मोफत असतात आणि टोटली म्हणजे डायरेक्टली फोन नंबर स्थळांचे आम्ही देतो आहे.
हो. हां. हां.
प्रत्येक स्थळांचे आम्ही फोन नंबर देतो आहे. तर त्याच्यामुळे कसं तुम्हाला तुम्हाला कंटिन्यू जर आमच्याकडून स्थळं पाहिजे असतील फ्रीमध्ये, तर त्याच्यामध्ये आम्हाला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे.
हां. हां.
तुम्हाला आता हे एक चर्मकार समाजाचं स्थळ आलं आहे, ते मी तुम्हाला सांगतो आहे.
हां.
ते स्वतः लोकं बोलत आहेत, म्हणजे मुलाची मावशी जी तुम्हाला सगळं तिच्या तोंडून सांगणार आहे, ते ऐका आणि जर तुम्हाला माहिती पटली तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता.
हो. अच्छा. हां. हं.
मी मुलाच्या मावशीला फोन लावतो आहे.
हं, हं.
नमस्कार.
नमस्कार.
हॅलो.
हां, बोला.
हां, बरं. कुठून बोलत आहे?
मी गोरेगावहून बोलते.
गोरेगाववरनं.
मुलाची मावशी बोलते मी.
मुलाची मावशी बोलत आहे. बरं, हां, ठीक आहे.
हो.
आणि मुलगा कुठे असतो?
मुलगा साताऱ्याला आहे.
सातारामध्ये. बरं. आणि काय शिकला आहे मुलगा?
हो. मुलगा 12वी झाला.
12वी झालेला आहे. आणि काय काम करतो?
हां. बिल्डिंगची कंस्ट्रक्शन घेतो, सुपरवायझर आहे.
Building construction, okay.
हां, कंस्ट्रक्शन.
आणि हां हां, कळलं कळलं कळलं.
हां.
हां, बरं.
हां.
आणि आता पगार किती आहे त्याला?
₹30,000.
30,000 पगार आहे. बरं, हां, ठीक आहे.
हां.
1900 किती म्हटलात?
18.
80 80, हां, 89मधला आहे.
89. 89.
ओके, 1989मधला आहे.
हां.
बरं.
हो.
आणि जात कुठली?
चांगला हिंदू जातात.
चर्मकार. ओके, बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
बरं, मुलाचे आईवडील काय करतात?
मुलाचे वडील नाही आहेत, ऑफ झाले आणि आई आहे.
वडील नाहीत.
आई घरीच असते.
आई आहे आता. हां हां, बरं.
हो.
आणि मुलाला भावंडं किती टोटल?
तिघी बहिणी आहेत.
3 बहिणी आणि हा एक.
तिघींची लग्न झाली. हो, तिघींची लग्न.
हां, म्हणजे एकूण 4 भावंडं ही.
हो, एकूण 4.
हां, त्या तिघी बहिणींचं लग्न झालं.
हो, हो. तिघी बहिणींचं.
बरं बरं, ठीक आहे. आणि आता हा हा जो राहतो ते घर कसं काय?
हां. ते साताऱ्याला आहे, म्हणजे स्वतःचं घर आहे ते.
स्वतःचं घर आहे. आणि हां
म्हणजे ते चुलते आहेत ना, तिघांनी मिळून बांधलेलं आहे त्यांनी.
हां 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 हां, म्हणजे एकत्र कुटुंब आहे.
हां, स्वतः एकत्र कुटुंब आहे. हो.
बरं बरं. आणि घर कसं आहे, म्हणजे कौलारू आहे की RCC?
हां. नाही, कौलारू नाही, असं बिल्डिंग एक मजली, एक मजली.
बिल्डिंगमध्ये RCC आहे.
हां, एक मजली.
हं, हं, हं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां.
आणि तुम्ही मावशी बोलताय मुलाची?
हो, मी मावशी बोलते.
ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां.
आता हा जो मुलगा आहे त्याला मुलगी कशी असावी?
काय नाही, म्हणजे चांगली साधी, म्हणजे जास्त आम्हाला काही नको, साधी असली तरी चालेल, कमी शिक्षण असलं तरी चालेल, असं काही नाही की जास्तच पाहिजे वगैरे असं.
हं. होय ना? हां, ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. मुलगा किती शिकला आहे म्हटलात?
12वी.
12वी झालं आहे. ओके, ठीक आहे.
हो.
आणि म्हणजे 10वी किंवा त्याच्या कमी असेल तरी चालतं तुम्हाला?
हो हो, चालेल, काय हरकत नाही.
हो, ओके, बरं बरं, ठीक.
फक्त यावर्षी त्याचं लग्न झालं पाहिजे बस.
नाही, होणार होणार, काय टेन्शन नाही. आपण जास्तीत जास्त शेअर करूया.
हो हो हो, चालेल चालेल.
लग्न होणार, कारण खूप लोकं बघणार तुम्हाला.
चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, चालेल. आणि बरं ठीक आहे, काय म्हणतो,
हां.
मुलीकडून काय अपेक्षा आहेत म्हणजे तुम्हाला?
काय ना, सांगितलं ना, घरगुती घरात असली तरी चालेल, तसं काहीच नाही.
नाही, तसं नाही, म्हणजे हे म्हणजे दागदागिने वगैरे किंवा काय?
नाही नाही, तसं आमच्या अपेक्षा काहीच नाही.
काय काही काही नाही. हां, ओके ओके ओके.
नाही नाही, काही नाही, तसं काही नाही.
मित्रांनो, इथे लक्ष द्या, सगळ्यात महत्त्वाचं, कारण हे
फक्त फक्त मुलाचं लग्न व्यवस्थित झालं पाहिजे बस, आणि काय.
हां, मुलाची मावशी बोलते, तर इथे त्यांनी स्वतः सांगितलं आहे की त्यांना दागिन्यांची कुठलीही अपेक्षा नाही आहे.
हो
एकदम साधी मुलगी असेल तरी चालेल, आम्हाला संसारिक मुलगी पाहिजे, घर सांभाळणारी मुलगी पाहिजे, असं त्या बोलल्या स्वतः.
हो
तर तुम्ही स्वतः चर्चा करू शकता या विषयावरती, कारण त्यांचा डायरेक्ट नंबर मी दिला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रत्येक वधू किंवा वराचा जो नंबर असतो तो डायरेक्ट शो करतो आहे, कुठलीही फसवणूक करत नाही.
हो हो.
तर मित्रांनो, इथे तुम्हीसुद्धा म्हणजे जे जर तुम्ही चर्मकार समाजाचे असाल किंवा कोणाला चर्मकार समाजाचं स्थळ चालतं आहे, तर त्या लोकांनी इथे कॉल करायचा आहे. जर तुमची बहीण लग्नाची आहे, कोण पुतणी म्हणा किंवा मुलगी लग्नाची आहे किंवा मैत्रीण लग्नाची आहे, तर तिच्यापर्यंत हा मेसेज पोचवा. आणि जर तिला चालत असेल तर तिने या नंबरवरती कॉल करायचा आहे. म्हणजे मुलाची मावशीचा नंबर जो दिलेला आहे तिथे कॉल करायचा आहे, किंवा मुलाचा डायरेक्ट नंबर पण दिलेला आहे, तिथे कॉल करायचा आहे. जेणेकरून कसं तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करू शकता. कारण हे मी माझ्या परीने मी जास्तीत जास्त तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, पण केव्हा केव्हा काय होतं की काही माहिती मला विसरून जातो मी केव्हा म्हणजे नमूद करायची, तर तुम्ही ते प्रश्न विचारू शकता त्यांना. आणि तुम्हाला जो फोटो वगैरे पाहिजे मुलाचा किंवा नाव पाहिजे, हे तुम्ही त्यांच्याकडून घ्या, कारण आम्ही स्वतः जाहीर करत नाही. कारण काय, कारण पर्सनल जी माहिती आहे आम्ही ती लपवून ठेवतो, त्याचे खूप कारण आहेत. तर त्याच्यामुळे कसं आम्ही तेवढी सुरक्षितता बाळगतो. तर त्याच्यामुळे कसं आम्ही फोटो दाखवून कुठेही लूट करत नाही, कोणाला कोणाला लुटलं जात नाही, हे लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त जर आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रामाणिक चाललं आहे काम आमचं. तर कुठेही याला जे लोकं इतर जे लोकं आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, क्रॉसमध्ये लोकं आहेत, ते लोकं तुम्हाला फोडण्याचा पण प्रयत्न करतील, तर तिथे भटकू नका, कारण हे लोकांचा धंदा या गोष्टीमुळे बुडणार आहेत. हे जे भटके लोकं आहेत, जे फसवाफसवीचे धंदे करणारे लोकं आहेत, हे यांचं आता सगळं भांडं फुटणार आहे. त्याच्यामुळे कसं ते लोकं तुम्हाला त्रास देतील मुद्दाम, सांगतील की तुम्हाला स्थळ येतात का किंवा नाही स्थळ येणार नाही, मग असं तसं त्यांना उलटंसुलटं बोला किंवा काय, म्हणजे मला फोडण्याचा प्रयत्न करतील. असे प्रकार चालू आहेत सध्या. तर त्याच्यामुळे तिथे तुम्ही हे करू नका, लक्ष देऊ नका. तर तुमचं काम 100% होणार, कारण इथे डायरेक्टली नंबर आहे.
हो.
मी कुठलीही बनवाबनवी करत नाही.
हो.
आणि हां, ज्यांना विश्वास असतो त्याच लोकांनी मला कॉल करायचं आहे, उगाच कोणीही कॉल करू नका.
हं. हं.
आणि यांना यांना जाहिरातीसाठी कॉल करू नका.
हं.
यांना फक्त जे स्थळ योग्यतेचं असेल त्या लोकांनी यांना कॉल करायचा आहे.
हं.
आणि जाहिरातीसाठी माझा नंबर मी दिलेला आहे, त्यांना जाहिरातीसाठी त्यांना त्रास देऊ नका. तर त्यांना तुम्ही फक्त त्यांची जी चौकशी करायची आहे, ते कसं काय आहे, त्यांचं सगळं काय काय, आणि तुमची मुलगीचा फोटो बायोडाटा जे काय आहे ते एकमेकांना शेअर करा. समजलं ना? तर त्याच्यामुळे ती एवढी काळजी घ्या.
हो.
आणि लवकरात लवकर लग्न करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे कसं लवकरात लवकर तुम्ही म्हणजे आनंदी मला तुम्हाला बघायचं आहे, तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा.